City News, वसा जनसेवेचा.
बंदी असलेल्या मांजा विक्री आणि साठवणुकीबद्दल नगरपालिकेनं दोन दुकानदारांवर आज कारवाई करत प्रत्येकी एक हजार रुपये दंड ठोठावलाय. तर प्लास्टिक पिशवी संदर्भात देखील एका डेली नीड्स येथे पाच हजारांची दंडात्मक कारवाई केली आहे. परंतु कागदी चहाचे कप, प्लास्टिक पिशव्या आणि संक्रांती दरम्यान उडणाऱ्या पतंगांसाठी लागणारे बंदी असलेला मांजा जप्तीच्या कारवाईची अंमलबजावणी नियमित राहील का, हा प्रश्न नागरिक उपस्थित करतायत. पक्षी प्राण्यांसह मनुष्याच्या जीवाला धोकादायक ठरणाऱ्या चिनी प्लास्टिक आणि नायलॉन मांजाच्या विक्रीला राज्य सरकारनं बंदी घातली आहे. मात्र तरीही अशा जीवघेण्या मांजाची छुपी विक्री, वापर आणि साठवणूक केली जात असल्यानं यंत्रणा सतर्क झाली आहे. मकर संक्रांती जवळ येत असून पतंग उडवण्याचे देखील प्रमाण वाढले. यामुळे बाजारात बंदी असलेला मांजा विक्रीसाठी आणला जातोय. विक्री करणाऱ्यांवर अनेकदा कारवाई झाल्यानंतर देखील अगदी सर्रासपणे मांजा विक्री केला जातोय. आज मात्र नगरपालिकेनं कारवाई केली. प्लास्टिक पिशव्या वापरण्यावर, विक्री आणि साठवणुकीवर सुद्धा बंदी आहे. चहाच्या कागदी कपावर बंदी असल्यावरही शहरात आणि जिल्ह्यात कागदी कपांचा वापर जोरदार सुरू आहे. दरम्यान यावरही कारवाईचा बडगा उगारण्याचा इशारा नगरपालिकेच्या वतीनं देण्यात आला आहे.
बुलढाणा शहरातील जनतेला या जाहीर सूचनेद्वारे मी एक जाहीर आवाहनही करू इच्छितो की त्यांनी प्लास्टिक पन्न्याबाबत एक हायकोर्टात रिट पिटिशन दाखल झाल्यामुळे त्यांच्यावर दंडात्मक कार्यवाही सुरू आहे. तसेच माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी चहाच्या कपावर तात्काळ बंदी घालण्याबाबत दिलेल्या सूचनेनुसार बुलढाणा शहरातील संपूर्ण दुकानधारक यांची बुलढाणा नगर परिषदेच्या पथकामार्फत पाहणी सुरू असून जिथं कुठंही अशी काही विक्री करताना दिसल्यास आम्ही नगर परिषदेच्या माध्यमावर त्यांच्यावर दंडात्मक कार्यवाही करू. तसेच आज रोजी सनी डेली नीड्स या ठिकाणावरून आम्ही प्लास्टिक पन्नास मायक्रॉनपेक्षा जास्त कमी जाडी असलेली ज्या प्लास्टिक पन्न्या आहे त्या जप्त करून ठेवलेल्या आहे आणि त्याला पाच हजार रुपयाचा आम्ही एक फाईनसुद्धा केलेला आहे. तसेच माननीय उच्च न्यायालयाने तसेच माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे या शहरामध्ये जिथं कुठं नायलॉन मांजा विक्री साठवणूक करीत असल्याचे आमच्या निदर्शनास आलेले आहेत आणि त्यांच्यावर आम्ही एक एक हजार रुपये याप्रमाणे दंड केलेला आहे. तसेच यापुढे जर या लोकांनी पुन्हा जर मांजा विक्री करताना आम्हाला जर हे आढळले तर आम्ही फौजदारी प्रक्रिया त्यांच्यावर दाखल करू आणि जाहीर या जाहीर सूचनेद्वारे जनतेला परत एक आवाहन करतो की त्यांनी या प्रकारचे कोणतेही कृत्य करू नये आणि नगर परिषदेला सहकार्य करावे.
नगर परिषद बुलढाणा येथील माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर यांनी दिलेल्या निर्देशानुसार तसेच माननीय जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयाकडून प्राप्त झालेल्या निर्देशानुसार आज बुलढाणा शहरामध्ये मांजा विक्रीबद्दल आपण दोन ठिकाणी कारवाया ह्या केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये एक एक हजार रुपये दोघांना सुद्धा आपण दंड दिलेला आहे. त्याचप्रमाणे पन्नी संदर्भात जे पी I L एकशे पंचावन्न अंतर्गत न्यायालयाने जे काही निर्देश दिलेले त्याच्यानुसार आपण सनी डेली नीड्स येथे पाच हजाराची दंडात्मक कारवाईसुद्धा केलेली आहे. आणि नागरिकांना इथे आवाहन करण्यात येते की नगर परिषद अंतर्गत जे काही नायलॉन बंदी आणि पन्नी बंदीबद्दल जी काही कारवाई चालू आहे ती आपल्या शहरामध्ये कुठल्याही प्रकारचं नायलॉनवर बंदी घालण्यात आलेली असल्यामुळं कोणीही हे करू नये, विक्री करू नये असे
विक्री करणं चहाचे कपाटाची नाही पाणी सुरू आहे.
नाही त्याच्यावर. त्याचप्रमाणे काही दुकानामध्ये चहाच्या कपसुद्धा आपल्याला निदर्शनास येत आहेत, त्याच्यावर सुद्धा आपण कारवाई ही करणार आहोत. आणि अशी तपासणी पूर्ण शहरामध्ये आज आमची संपूर्ण टीमनिशी ही पाहणी करत.
City news Buldana.